संदेश आहे. वेव्हज परिषदेत काल ख्यातनाम अभिनेता शाहरुख खान आणि अभिनेत्री दीपिका पादुकोण यांनी आपला ध्येयसिद्धीचा प्रवास उलगडला. तरुणांनी एकटेपणापासून स्वतःला दूर ठेवावं आणि आत्मविश्वासानं वाटचाल करावी असा सल्ला शाहरुखनं यावेळी दिला. याच बळावर आपण शून्यातून विश्व साकारलं असं त्यानं सांगितलं. आपल्या प्रवासातल्या अनेक आठवणींना उजाळा देत शाहरुखनं सिनेमातला संवाद म्हणत उपस्थितांची मनं जिंकून घेतली.
तेरी आंखों की नमकीन मस्तियां, तेरी हंसी की बेपरवाह गुस्ताखियां, तेरी जुल्फों की लहराती अंगड़ाइयां, नहीं भूलूंगा मैं जब तक है जान, जब तक है जान, जब
What constitutes this chemistry?
I think honestly मैं बताऊं, I <clears throat> hope it's not like a cliched answer, but I have too much respect for women.
Waves परिषद ही मनोरंजन उद्योगाला एकत्र आणण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल असल्याचं दीपिकानं सांगितलं.
I think very, very timely. I feel like something like this, a coming together of various mediums. I think we have different film festivals, we have different, there's something on for AI, there's something else happening for different industries. But I think in the way that this has come together, I think it was high time. And India really being the center of it, I feel like this is the right time.
प्रसिद्ध दिग्दर्शक निर्माता करण जोहरनं दोघांना बोलतं केलं. वेव्हज परिषद मनोरंजन उद्योगासाठी महत्त्वाचा मंच आहे असं सांगत या पुढाकाराबद्दल चित्रपट उद्योगातर्फे शाहरुख खाननं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. दुसऱ्या आणि तिसऱ्या श्रेणीतल्या शहरातल्या प्रेक्षकांना परवडेल असे चित्रपट बनवण्याची गरजही त्यानं अधोरेखित केली.